एक पेशन असला तर एका पेशाला एक गाडी दिली पाहिजे उद्यापासून सिरियस चालणार नाही म्हणून नाही तर गाड्या बंद करते आम्ही बारा गाड्या ठेवतो एका पेशाला गाडी सिरियस तुला आहे फक्त पेशंट चांगला तुला करणार की डॉक्टरांना करणार आहे डॉक्टरांनी सांगितलं ना डॉक्टर मरायला पेशंट तुला करणार आहे शिक्षण एमपी आला मग तू डॉक्टर आहे पेशंट मग तुला कसं करणार आहे दोन पेशंट उद्या उद्यापासून होता का कामा बारा गाड्या घेऊन जास्त गाड्या तू उद्यापासून पेशंट डॉक्टरांनी रेफर दिला ना ताबडतोब त्यांना एक्सट्राट दिली पाहिजे थांबव याला असं परत असता कामा आहे त्याशी पण रागेश्वरांनी आम्ही पण एकदा फोन केला तो पेशंट थांबला असा काही नियम आहे असा काही नियम आहे नियम ठरवतोस काय नियम ठरवतोस मग मग तुला कसं कळलं पेशंट दोन आहेत म्हणून दोघातलं एक गाडी करायचं म्हणून फोन केला त्यावेळी काय सांगितलं मला म्हणून सांगितलं पाहिजे ओ तुम्ही सांगतो साहेब हेच सुरू होतं हे सहा महिन्यापासून सुरू आहे

एकशे आठ कशाला दिली आहे की डॉक्टरांनी ताबडतोब रेफर केल्यानंतर एकशे आठ उपलब्ध झाली पाहिजे अवेलेबल असतं केली पाहिजे एकशे आठ दिली एकशे डायल कशाला गेला डॉक्टरांनी रेफर उद्या बाजूला एकहीक्रारी सगळं आम्हाला इथे एक तक्रार

एकशे तरी किती आहे आता इथे अठ्ठावीस मला काय डॉक्टर काय मला सांगा काय करतायत सरकार म्हणून जबाबदारी जरी नसली म्हणजे पालकमंत्री म्हणा काय म्हणायचे आढावाचला पाहिजे पाच प्राध्यापक लागले सोमवारी डायरेक्टर